सोलापूर शहरातील झोपडपट्टीमध्ये राहत असलेल्या कुमारी अल्फिया मुस्तफा पठाणला नीट परीक्षामध्ये सहाशे सतरा गुण मिळाले. वडील भाजीपाला विकतात. सदर मुलीला एमबीबीएस डॉक्टर होण्याची इच्छा आहे. सर्वत्र तिचे कौतुक होत आहे. माननीय मंत्री महोदयांनी आणि माननीय एम डी साहेबांनी दखल घेऊन सदर मुलीची व पालकांची भेट घेण्यासाठी प्रत्यक्ष घरी जाऊन शाल, पुष्पगुच्छ देऊन व पेढा भरवून अभिनंदन केले, चर्चा केली. तिचे यश खरोखरच कौतुकास्पद आहे.
संजय गांधीनगर दोन नंबर झोपडपट्टीमधील विद्यार्थिनी कुमारी अल्फिया मुस्तफा पठाण, ज्याचे वडील भाजी विक्रेते आहेत आणि तिची इच्छा आहे की ती M B B S doctor व्हावं. यासाठी म्हणून आमच्या महामंडळाच्या मुख्यालयाच्या निर्देशानुसार आम्ही तिच्या घरी जाऊन तिचा सन्मान केला, तिचं अभिनंदन केलं आणि तिच्या पालकांना एक अशी हमी दिली की जर तुमची मुलगी जर शिकण्याची इच्छा असेल आणि ती एम बी बी एस होणार असेल, डॉक्टर होणार असेल, पुढे तिचं वैद्यकीय शिक्षण घेणार असेल तर आपण मौलाना आझाद महामंडळ तिच्यासाठी एज्युकेशन लोन, शैक्षणिक कर्ज आपण उपलब्ध करून देण्याची हमी आपण त्या पालकांना आणि त्या विद्यार्थिनीला देऊन तिला शुभेच्छाही व्यक्त करण्यात आलेल्या आहेत. आणि इतरही आप सोलापूर जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना असं आवाहन आहे की उच्च शिक्षण, तांत्रिक शिक्षण घेण्याची ज्यांची इच्छा आहे त्यांनी आपल्या शैक्षणिक कर्जासाठी, उज्ज्वल भवितव्यासाठी मौलाना आझाद महामंडळ, अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळाशी संपर्क साधावा, असं जिल्हा व्यवस्थापक मी सी ए बिराजदार या नात्याने त्यांना आवाहन करू इच्छितो.